हे तर नमस्कार मंडळी, तेजस्वी पाटील या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपला स्पेशल दिवस आहे. स्पेशल दिवस म्हणजे आज बंकूचा नामकरण सोहळा आहे. बंकू, आता तुम्ही विचारत पडला असेल बंकू म्हणजे कोण? माझी बहीण आहे, तिला मुलगा झाला आहे, त्याला आम्ही प्रेमाने बंकू बोलतोय. तर त्याचंच आज नाव ठेवायचं आहे, म्हणजे बारसा करायचा आहे त्याचाच. तर मी मागील पाचवी वगैरे झाली त्या व्हिडिओ नाही दाखवू शकलो, कारण की ब्लॉगच आपण आता सुरुवात केलेली आहे बनवायला. तर ते मी नाही व्हिडिओ बनव म्हणजे पॉसिबलच नाही झालं, कारण की गणपतीचा टायमिंग पण आहे आणि गणपतीची सजावट राहिलेली आहे. आता बारशाची तयारी बाहेर चालू आहे, मी तुम्हाला थोडक्यातच दाखवते. बोलवली कनशारा हा उसारली गाव, लय भारी डेकोरेशन करत. हे बघ, एक तरी आई फुगा पारला ना डायरेक्ट घरशा बोलवीन ना लावाला परत. मग चुकी कोणची आहे? माझी नाही तुमची. माझी का मी टाकणार आहे फुग्यावर? बहुतेक काम झालंय ले. जास्त फेमस करते तुला, जास्तच जरा होते ना फेमस. तो शिक्का आहे त्याच्यात लाव. खाली येणार होती तयारी करायला बारशाची. हम्म वाजलं का ती बघ जरासं घड्याला.
साडे दहा.
हम्म या दोन बाया कधी काम केला तरी मला नाव नाही देत अजिबात. हा नुसते हसतील, बोलतील, टीका करतील माझ्या जेवणावर.
तू भाजी नाही खाणार, तू मटनवाली आहेस.
मला भाजी जाणार, मला भाजी जाणारच नाही.
मग आम्हाला भाजी खावायची आहे म्हणजे आमच्याच सारखी करायला पाहिजे.
हम्म बरोबर आहे.
एनबीटीला होता ना
यो गायक काय होता आवरेश्वर?
भजनाला.
ही बघ तयारी कर जा. कोणाला यो?
व्हिडिओ चालू.
अ अ बाल्या आज बघ बघ पुण्य माझे घर.
बाबा तुझी व्हिडिओ करतो. काय रे बघ असते बघ.
अ कला आलास?
चप्पल काय चप्पल काय बाई बघ नाही बोलते.
बघ पुण्य आहे भाई आज.
चला
इकडं मटण पण शिजत आला आमचा.
चला चला bye.
Special cook and special guest today's.
अ नवीन सीन बघा यो, न्यू एक्सपेरिमेंट. भर पावसानं आग पेटवतो. हाय कोणची तर टेक्निक अशी बघा. तुमच्या इथं पेटतान का अशा चुली?
तिला का चिवायचं गणपतीला घालायला तरी भेटते.
आपण सकाळपासून ज्या व्यक्तीची वाट बघतो बघ कसा नटलाय.
भूक लागली त्याला.
ए बंकू, ए बंकू, काय आहे? झाली तयारी बघा कशी. तयारी कोणी केली? तुम्ही केली? नक्की तुम्ही केली, काही नाही केली? या कार्यक्रमांची मेन किलबिल सोरा.
बोला गोपाल कृष्ण महाराज की. गोविंद घ्या,
कोणी गोपाळ घ्या बोला.
कोणी गोपाल घ्या,
कोणी विठोबा घ्या.
कोणी मधुसूदन घ्या.
ज्याच्या आतुरतेने वाट बघत होतो तो आमचा बंकू आला.
स्वयंवरा उदरी गौतम दारा बाळा जो जो रे कुलभूषणा दशरथानंदना बाळा जो जो रे. निद्रा करिबा सतया करुणिया सांगिना पुती काया बाला जो जो रे. कुळभूषणा दशरथानंदना बाला जो जो रे.
आता सांगा. माझ्या मुलाचे नाव श्राव्य.
बाला मोठा झाला का घेऊन झाला.
या या.
नीट नीट ठेव हात. हात नीट ठेव.
असला बघ.
फोटो करायचीच नाही त्याला.
हात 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 नीट ठेव.
किती जण लागली न सांगायला.
पुढे
असं ठेव. नीट ठेव हात. बरोबर.
धमकी देऊन हात ठेवायला.
स्माइल दे.
आता बरं.
स्माइल दे. नीट. अशा ना मी गुद मारा तू.
Celebrity feeling.
Okay.
बाबा बाबा.
नाव काय ठेवलाय? बंकू. आणि दुसरा नवीन काय नाव ठेवलाय? काय ठेवलंय सांग सांग. श्राव्य ठेवलाय. तू काय आवाज देशील त्याला? आ बंकू आवाज देशील. कोणता, तुझा का माझा?
माझा.
मी भारी दिसतोय ना? मी भारी दिसतोय ना?
मग सवय आहे ना, बालपणा केले केली ना, सरळपणा आले असं.
हा? तुझ्यापेक्षा गोरी दिसते बघ मी. मित्रांनो, आमचा प्रोग्राम झाला, सगळी पाहुणी पण जेवून गेली. प्रोग्राम एकदम मस्त झाला. तुम्हाला नवीन नवीन अशाच व्हिडिओ जर बघायचे असतील तर चॅनलला आपले सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय.